नमस्कार मित्रांनो, मी आहे आपला Astro Abhiraj. आज आपण जाणून घेणार आहोत 25 ऑगस्ट 2025 सोमवार या दिवसाचं सर्व 12 राशी खास भविष्य. चला तर जाणून घेऊ आजचा दिवस तुमच्यासाठी कसा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या राशी भविष्य कमेंटमध्ये लिहा. मेष राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी उत्साह आहे. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. आर्थिक व्यवहार करताना थोडा विचार करा. नातेसंबंधात जोडीदाराची साथ मिळेल. शुभ रंग लाल, शुभ अंक 1. वृषभ राशी, आज तुम्हाला थोडं थकवा जाणवेल, पण आर्थिकदृष्ट्या दिवस फायदेशीर आहे. कौटुंबिक वातावरण आनंद राहील. महत्त्वाचा निर्णय दुपारी घ्या. शुभ रंग पांढरा, शुभ अंक 6. मिथुन राशी, आज मित्रांसोबत छान वेळ घालवाल. नवीन ओळखीमुळे फायदा होईल. नोकरी व्यवसायात प्रगतीचे चिन्ह आहेत. भावनिक निर्णय टाळा. शुभ रंग हिरवा, शुभ अंक 5. कर्क राशी, आजचा दिवस कौटुंबिक जबाबदाऱ्यांनी व्यस्त राहाल. पैशांच्या बाबतीत संयम ठेवा. मन थोडं चिंतेत असू शकतं, पण संध्याकाळी चांगली बातमी मिळेल. शुभ रंग पिवळा, शुभ अंक 2. सिंह राशी, आज आत्मविश्वास वाढेल. नोकरीत नवीन संधी मिळू शकते. प्रवासाचा योग आहेत. जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष द्या. शुभ रंग केशरी, शुभ अंक 9. कन्या राशी, आज कामातील अडथळे दूर होतील. पैशाचे नियोजन योग्य होईल. मित्रांशी मतभेद होऊ शकतात. संयम ठेवा. दिवस तुमच्या बाजूने वळेल. शुभ रंग निळा, शुभ अंक 3. तुला राशी, आज सामाजिक कामात सहभागी वाढेल. मित्रपरिवारातून चांगला आधार मिळेल. पैशाच्या बाबत फायदा होईल, मात्र आरोग्याकडे लक्ष द्या. शुभ रंग गुलाबी, शुभ अंक 7. वृश्चिक राशी, आज निर्णय घेताना घाई करू नका. नोकरीत ताण येईल, पण प्रयत्नांमुळे यश मिळेल. कौटुंबिक वातावरण शांत राहील. शुभ रंग जांभळा, शुभ अंक 8. धनुराशी, आज प्रवासाचा योग आहे. शिक्षण व करिअरच्या बाबतीत चांगली संधी मिळू शकते. आध्यात्मिक कार्यात मन लागेल. दुपारनंतर परिस्थिती सुधरेल. शुभ रंग पिवळसर केशरी, शुभ अंक 4. मकर राशी, आज आर्थिकदृष्ट्या फायदेशीर दिवस आहे. घरगुती खर्च वाढतील, पण समाधान मिळेल. कुटुंबाची साथ लाभेल. शुभ रंग करडा, शुभ अंक 8. कुंभ राशी, आजचा दिवस उत्साही आहे. मित्रांच्या मदत होईल. नवीन कामात सुरुवात करण्यास योग काळ आहे, पण आरोग्याकडे लक्ष द्या. शुभ रंग आकाशी, शुभ अंक 2. मीन राशी, आज आत्मविश्वास वाढेल. आर्थिक बाबीत चांगली बातमी मिळेल. प्रेमसंबंधात गोडवा राहील. प्रवास योग आहे. शुभ रंग पांढरा निळा, शुभ अंक 7. मित्रांनो, हे होतं आजचं 25 ऑगस्ट 2025 12 राशी भविष्य. तुमच्या राशीचं भविष्य कसं वाटलं ते कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Astro Abhirajला पुन्हा भेटूया उद्याच्या भविष्यात.